आम्ही दोघे मिळून तिला घ्यायला चाललोय. तर कसं वाट
आता नोकरी करण्यापेक्षा शेतीत भरपूर नफा आहे जर स्वतः केलं तर.
हां,
म्हणजे आपल्यावर कोणी मालक नाही, ज्या टायमाला आपल्याला करायचं त्या टायमाला करायचं.
फायनली माझ्या खास मैत्रिणीला आम्ही घेतलंय गाडीत बसून. तेव्हा मास्क बीस लावून येते. हाय करा. नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज मी सकाळ सकाळी साडेआठलाच घरून निघालो बॅग बिग भरून. का बरं माहिती का तुम्हाला? कारण की आज मी माझ्या खास मैत्रिणीकडे जाणार आहे. तर कोणती ती खास मैत्रीण, चला बघूया आपण.
पुढं नको, आता नगरला थांबणार आहे आपण. आता नगरला थांबणार आहे. यश तू चाललो आता. लय अवघड आहे पुण्याचं.
चला पटकन सिद्धू आणि श्री, बॅग काढ श्री पटकन,
तू कधी आलाय?
जाऊ द्या पटकन फास्ट.
आपल्या योगेशच्या गावातील मित्र श्री आणि सिद्धू हे पेपरला जात असताना मला त्यांनी नगरच्या पुलापर्यंत सोडलं.
दमन जा बर का, जाऊ का मग?
आपण काय बरं का
हा,
तिथून पुढे आपला योगेश रिक्षाने गेला स्टँडपर्यंत. आत्ता तुम्ही बघू शकता मी अहिल्यानगरच्या माळीवाडा बस स्टँडवर आलोय. मग मी सातारा बस पकडून कुठं गेलो असेल तुम्हीच बघा.
मी पोहोचलो बारामतीच्या स्टँडवर. स्टँडवर वाट बघत होतो मी, मला कोण घ्यायला येईन. कोण घ्यायला आला माहिती का? आपला रोहित दादा. रोहितचे पण लय जबरदस्त ब्लॉग असते. रोहितचं चॅनल मी खाली देतो, त्या चॅनलला सपोर्ट करा. बोल रोहित, काय म्हणशील?
तर आपला भाऊ लय लांबून आलाय, तीन चार तासाचा प्रवास करून आलाय. तर त्याला घ्यायला आलोय. पहिलं जेवतो काहीतरी, याला घरी येऊन जेवण बिवण चारतो, मग बोलू आपण निवांत.
कशासाठी बोलवलं मला?
आपलं शूट आहे, शूट शेड्यूल.
शूट शेड्यूल आहे, कारण शूटिंग करायची आहे. कॉमेडी व्हिडिओ असते युट्यूबला आमचे, कॉमेडी कंटेंट.
आणि महत्वाचं म्हणजे तीन महिने झाले ह्याच्या मागं लागलोय, हा शूटला ये शूटला ये, आज त्याला वेळ भेटला ना, आज आलाय.
<laughs> बघा मग, तीन महिन्यापासून ते बोलित होते, पण मला काही वेळ भेटत नव्हता.
आता बघू घरी गेला.
पण आज आलो, करू मस्तपैकी शूटिंग. बाय.
तर फायनली मित्रांनो, आपला एक नगरवरनं एकदम जिवलग आणि जवळचा जोडीदार आलेला आहे. त्याला आपण बोलवून घेऊ आणि त्याला अख्खी शेती दाखवायची. आपण शेतीत किती पिकं लावलेत ते सगळं दाखवायचे. त्याला एक हाक मारतो मी, तुम्ही बघा. योगेश
काय रे,
ये की इकडं.
अरे बुट घालतोय, बुट घालू दे ना. काय?
घाल घाल, तो दाखवतो ना काय काय लावले आपण रानात. ही पहिली सुरुवात करतो की आपल्या मागे दिसते का नाही केळीची बाग?
बर बर दा. हा केळ खाऊ का?
नाही नाही कच्ची अजून, पिकल्यावर खा.
पिकलाय कधी पिकन मग?
पिकतेल ती पंधरा दिवसांनी, अजून हिरवीच आहेत ती. असली खाल्ल्यावर आजारी पडशील. इकडे चल.
चल पुढे.
मेथी बघितली का तू? हो की खालची ही मेथीच आहे, गावात नाही.
मेथी का?
हा ही मेथी.
भारी.
चल तुला पुढं अजून दाखवतो. परत ही पलीकडे दिसतं का ही वांग एक नंबर आहे बरं का, अंकुरचं वांग ही.
अंकुरच बापरे.
हा ही वांग लय महाग जातं.
ये
ती काय म्हणते शेंग, शेंगाचं झाड आहे आपलं.
शेंगा,
शेंगा खाल्ल्यात का? खाल्ल्यात ना, त्याचं झाड आहे ते. परत इकडं नारळ बिरळ सगळे अख्खी फुल शेती करून टाकली आपण ह्यावेळेस, काय ठेवलं नाही. पपई ही ती.
पपई,
हा पपई पण आली का?
लय मोठी पपई रे.
हा
कधी पिकते ती?
आता ती अजून तर कच्चीच आहे, पण येईन महिनाभरात ती पण. ती खायची असेल तर खाऊ शकतो तू फुलं त्याची. ती फुलं आली ना त्याची भाजी होती.
फुलं, फुलाची भाजी करते का इकडं?
हा इकडं कांदा लावलाय.
वा.
कांदा ही आता लय महाग चाललाय कांदा, त्यामुळे म्हणलं कांदा टाकून घ्यावं. तिकडं ती बघितलं का काही गावात नाही ती शापूची भाजी लावली.
काय मग? शेपू,
हा ही पालक बरोबर कळतंय की तुला थोडं थोडा.
पालक. हा मग
अजून तुला काय भाजी ही बघितलं की काय दिसतंय मध्ये मध्ये आलेलं उंच हिरवं?
ही चल बघू. यो लईच लावलं रे रानात.
हा मका आहे बरं का ही.
मका आहे का?
ही आपण बघ पिक्चर पिक्चरला जातो तिथं पॉपकॉर्न घेऊन खातो बघ, एवढी एवढी शंभर रुपयाला दोनशे रुपयाला.
हा या बाई मका. हा हा हा
त्याची शेती आहे डायरेक्ट आपल्याकडे.
वा. एक
त्यात का ह्याच्यापासून ती तयार होते कणसापासून पॉपकॉर्न.
होय इकडं मिरची आहे काय?
मिरच्या पण लावल्यात. हा सोपं नाही, मिरची पण लावून दिली आपण.
बाबा
आणि ही पण क्वालिटी मिरची आहे एकदम अशी लांब होती आणि खायला मस्त लागते एकदम, तिखट नाही काय नाही.
एकच नंबर शेती केली रे.
लय शेती केली अजून पुढं तर लय लांब लांब बघाल तेवढं कमीच आहे.
कुठं बाजारात जायची गरजच नाही राहणार.
आपल्याकडे लोक बाजारला येतात दर गुरुवारी, आपल्या इथनं गाडी वांग्याची गाडी भरून जाते.
हा का?
हा आपण विकतो ना त्यांना मार्केटला.
हे काय फुलं आहे काय?
फुलं आलेत ती झेंडूची फुलं लावल्यात आपण.
होय
प्रत्येक बांधा बांधा सगळीकडे ती लावून घेतल्यात. एक रानाला शो यावा म्हणून आपण झेंडूची फुलं पण लावल्यात, तर चांगले दिसतात ती.
बा.
एका झाडाला दोन फुलं आलेत, एक पिवळं आणि एक लाल.
हा हा
इकडं ही लावली माहिती आहे का ही ज्वारी.
ज्वारी.
हा ज्वारीचं सीझन चालू आहे ना आता, म्हणून ही ज्वारी लावली. ही ही काय इकडे तुला दाखवतो.
चल काय आहे?
कोथमीर.
कोथिंबीर आहे, हा.
आपल्याला प्रत्येक भाजीत वापरता येते नाही का कोथमीर.
हा ना.
त्यात कोथमीरच्या वड्या तुला संध्याकाळी मस्त या कोथमीरच्या वड्या करून चारतो, एक नंबर लागते बरं का.
चालन चालन.
तिकडे पण कांदा टाकला आपण, तसं काय विषय नाही, कारण कांदा ज्या मागे बा त्यामुळे बाकी नाही.
हा हा. बाजारातच जायची गरज नाही ना, सगळं येत असता.
अरे सगळं येतच आहे तुला काय, तू म्हणजे असं नाहीच काय की ते आपल्या इकडे भेटत नाही.
म- मला जर शेती असती ना, मी असंच केलं असतं भाऊ, सगळं रानात सगळा भाजीपाला.
शेती लय महत्वाची आहे त्यासाठी.
हा ना, शेती.
आणि असं नाही की आपणच खा आपल्याच खायला, आपण आपल्या प्राण्यांचा पण विचार केला, त्यामुळे त्यांच्या गिन्नी गावात लावलं इथं, मग त्यांनी पण खायचं पोटभर, अजिबात इथं उपाशीच नाही राहत कोण.
हा. इथं गोठ्यात बगळा बघा गाईन गायांवर बसलाय राजासारखं. गेला उठून. यांनी बघा भाजी तोडून आणली शेतीतून. कोणती भाजी?
आता ही पालकची भाजी आहे. इकडं असं.
पालकची भाजी.
हा.
अरे बापरे, लईच भाज्या तोड तोडल्या हो तुम्ही.
आणि तोडल्या नाही, काढल्या.
काढल्या.
मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
हा.
किती जुड्या केल्या या?
या शंभर जोडी.
शंभर जुड्या.
हा.
किती वेळ लागला?
याला दोन तास लागले.
अरे बापरे, काका लईच.
आणि हे हे आपले वांगे.
वांगे, हा.
ही वांगे हे पाच कॅरेट तोडले.
बरोबर. पाच कॅरेट. त्याला किती वेळ लागला?
याला तीन तास लागले.
हा हा, लईच कष्ट करावं लागते तो.
हा हा.
ते लिंबाचा पाला कोण झाकलाय त्याला?
हे सुकत नाही ना, ताजी राहतात,
हा का?
सुकत नाही ती.
बर बर. अजून काय तोडलंय?
अजून आता कोथमीर आहे पण बारीक आहे अजून, कोथमीर नाही अजून, बारीक आहे.
हा.
शापू आहे.
बर बर. दाखवा बरं रानात काय काय अजून.
चला या. हे कोथमिरीचा वाफ आहे, इथून तिथून आहे.
हा.
कमीत कमी पाचशे कोथमीर निघालेली आहे.
हम्म हम्म. किती निघल्या?
पाचशे.
पाचशे कोथिंबीर.
हां.
हा हा हा.
तर आता थोडी राहिलेली आहे, ती तेवढी ही आपली माणसं लावून काढून घेतोय.
हा का?
हां.
बर बर. यांनी कोणती जोडी आणली काय ना?
ही कोथिंबीरीच आहे, आपलीच आहे.
कोथिंबीर.
कोथिंबीरची जोडी.
हां,
कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे.
वा.
कोथिंबीरीच आपलीच आहे.
हम्म हम्म हम्म. भारी केलंय बरं का रान.
हां. आणि ही वांग्याचा फळ आहे.
हा हा हा.
ही जी आहे ना, ही वांग्याचा फळ आहे. आणि ह्याच्यात खाली आहे ना ही शापू, पलीकडं एक नंबरला शापू, ही दोन नंबरला मेथी, तीन नंबरला करडी, पलीकड कोथिंबीर, त्याच्या पलीकडं कोथिंबीरच आहे, वर पलीकडं करडी आहे,
हा हा हा.
हम्म.
त्याच्या पलीकडे लसूण आहे आणि ते शेवटचा वाफा कोथिंबीर आहे.
हां हां
आता इकडे खाली पालक आहे, त्याच्या शेजारी शापू टाकली, नंतर आपले लसूण आहे, मग नंतर भुईमुग लावलेला आहे, नंतर कांद्याचं रोप टाकलेलं आहे आणि लास्ट आपण ती आता बी मेथीची काढली का आता ती तो का तिथं पलीकडे कोपऱ्यात काढलेली, ही एवढं आपण शेती करतोय व्यवस्थित.
हां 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 हम्म. हां. काकांना खूपच शेतीची आवड आहे. तर
हां, आणि भरपूर कष्ट केल्याच्यानंतर आपल्याला फळ बी अत्यंत भरपूर मिळतं.
हां हां काय
फक्त कष्ट करणं गरजेचं आहे.
कष्ट करावंच लागते.
हां, आता ही वांग्याची जी झाडं लावलेली आहेत त्याला तोडा झाला की औषध मारणे, किडीचं औषध, कळीचं औषध आणि दोन दिवसाला एक दिवसाला पाणी सोडणे
हां हां
आणि गवत ठेवायचं नाही काय, गवत ही संपूर्ण गवत काढून टाकायचं काय येईल.
हां मी बघितलं तुमचं रान पूर्ण स्वच्छ आहे, गवत कुठंच नाही.
हां हां,
काय सांगता बरं, नोकरी आणि शेतीचं काय फरक कसं वाट?
आता नोकरी करण्यापेक्षा शेतीत भरपूर नफा आहे जर स्वतः केलं तर.
हां हां
स्वतः कष्ट केलं तर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं कमी नाही, कारण ही रोजचं आपलं चलन चालू आहे.
हां हां हां
स्वतः करायचं आणि स्वतःच विकायचं.
हां हां
हे आपण काय को म्हणजे आपल्यावर कोणी मालक नाही. ज्या टायमाला आपल्याला करायचं त्या टायमाला करायचं, ज्या टायमाला नाही त्या टायमाला आपलं त्याची निगा करत राहणे.
म्हणजे तुम्हीच मालक स्वतःचे.
स्वतःच आपण मालक आहे आणि आपण स्वतःच जायचं विकायचं तिथं.
नो हां हां.
आता ही माल काढलेला आहे, कोथिंबीर, मेथी, करडी, पालक आणि वांगी हे आता संध्याकाळी पुन्हा मार्केटला नेणार आहे.
तर मी तुम्हाला म्हटलो होतो का मी माझ्या खास मैत्रिणीकडे चाललोय, तर ती मैत्रीण आलेली स्टँडवर. रोहित आणि मी आम्ही दोघे मिळून तिला घ्यायला चाललोय. तर चल रोहित, जाऊ आणायला तिला. तुम्ही बघत राहा कोणती मैत्रीण आहे, तुम्हाला ती पुढं दिसल. चाललोय आम्ही आता. रोहित, हे काय रे?
गिनी गावात लावले आपल्या गाडीत.
गिन्नी गवत?
हा,
अरे तू गाडीत पण शेती केली काय?
रान पुरलं नाही आपल्याला, मग डायरेक्ट गावी गाडीत पण टाकली.
बापरे, बॅक करायचं भाऊ यांनी तर पार गाडीतच शेती केली. कुठं कुठं शेती करीन आता यो.
अरे काय शेती नाही बाबा, अरे आपलं शोच लावलंय नुसतं, गाडी चांगली तसं आहे आपलं नवीन खट.
काय मग? बापरे, काय येड्यात काढलं भाऊ मला. खरं डुप्लिकेट आहे ना?
मग काय गाडीत शेती करतात का दावा कोणतं नाही का आजपर्यंत असा?
फसलो मी, जाऊ द्या. चल जाऊ दे, आणायला जाऊ तिला लवकर.
हा आता गाडी बी चालू आहे ना,
भेटवतो तुम्हाला तिला. कर ना गाडी चालू. मर्सडीज आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ वेळ लागतो.
होय ना. हा बटन स्टार्ट होय नाही.
फायनली आमच्या रोहितची मर्सडीज चालू झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती खतरनाक पळू राहिली. रोहित त्याला एकदम भयानक पळू राहिलाय. हे काय वरती काय केलेलं आहे रोहित?
कुठं ही वय
वरती वरती हे
पीओपी केली वर आपण.
रोहितने पीओपी केलेली वर.
पीओपी ला लय खर्च केला. हे बघ लाईटिंग बिटिंग टाकली हो का. हा full luxury feel.
आई शपथ, Luxury feel. म्हणजे मर्सडीज मध्ये मी कधी बसलो नव्हतो. फायनली माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. चला आपण पुढे जाऊ. फायनली माझ्या खास मैत्रिणीला आम्ही घेतलंय गाडीत बसून. तेव्हा मास्क बीस लावून येते. हाय करा. फुल बॅगा बिगा तयारी करून आलेली ती शूटिंगसाठी. रोहितनी मी आम्ही तिला घेऊन चाललोय शूटिंगला. तिच्यासोबत आपण निवांत गप्पा मारणार आहे. तर ती कोण आहे ती पुढं समजाल तुम्हाला. ब्लॉग कंटिन्यू करा. बऱ्याच वेळ झालाय मी तुम्हाला वैतागवलंय का कोणती ती खास मैत्रीण, कोणती खास मैत्रीण, तर दाखवतो ये. तर ही आहे रील स्टार ऐश्वर्या काळे. ही हीच आहे माझी खास मैत्रीण. तर हिच्याकडे आलोय मी. कशासाठी आलोय?
शूट करण्यासाठी आलोय आणि थोड्याशा गप्पा गोष्टी करण्यासाठी आलोय. खूप महिने झाला आम्ही भेटलो नव्हतो, आज फायनली आम्ही भेटलेलो आहे. कारण की ना सुट्टीच भेटत नव्हती कामावरून. मी ह्याला किती फोर्स करायची ये ये म्हणून, आला नाही. शेवटी कसं तरी त्याला कन्व्हिन्स केलं आणि त्याला आणलंच.
तर जॉबमुळं मला येता नाही आलं. तर आज मी फायनली आलेलो आहे तिच्या शूटिंगसाठी. तर तिचं चॅनलचं नाव एस एम फिल्म प्रोडक्शन आहे. तर त्या चॅनलला पण भरपूर सपोर्ट करा. तर चॅनलची स्टार्टअपच माझ्यापासून झाली होती, पण मधूनच मी गायब झालतो.
हो हो हो.
पण फायनली परत आलोय आणि तिला मदतीसाठी आलोय. तिच्या चॅनलला भरपूर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, तिचे व्हिडिओ बघा. खूप भारी व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. खूप मेहनत घेतो आम्ही तिच्या चॅनलसाठी. तर ऐश्वर्याचे फॉलोअर्स किती, दोन लाख साठ हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स आहे, भरपूर फॉलोअर्स आहे. तर एवढी मेहनत करणं खरंच खूप अवघड आहे. तर काय म्हणशील अजून?
तर माझे इंस्टाग्रामला पण दोन लाख प्लस फॉलोअर्स आहेत. परत आता युट्यूब पण माझं चॅनल आता मोनोटाईज पण झालेला आहे आणि प्लस माझे फेसबुकचे पण आहे ना
दहा हजार दहा हजार फॉलोअर.
कंप्लीट झालेले आहेत. त्यासाठी मी खूप हॅपी आहे आणि thank you guys, तुम्ही मला खूप भरभरून प्रेम देता येते.
तर अजून आपण ऐश्वर्यासोबत गप्पा मारू, नंतर मारू. तर आम्हाला जेवण वगैरे करायचंय, जेवण झाल्यानंतर गप्पा मारू. तर सोन्या दादा आणि ऐश्वर्या आम्ही आता चाललोय.
चाललोय
कुठे चाललो?
शिल्पी आणायला.
हा मासे का?
शिल्पी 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 मासे.
बर चला मग बघू चिल्पी मासे, बघू चिल्पी मासे नेमकं कसे. चला. मर्सडीज मधून उतरलेले आहे ऐश्वर्या.
रील स्टार ऐश्वर्या चिलापी मासे घ्यायला चालल्यात आता त्या.
गाडी लय जाम नाही लागत आद्या तुझीला.
कसं आहेत मासलं?
हा, शंभर.
याला घेता लांब.
सौ रुपया, सौ रुपया लिटर मासलं.
सौ रुपये लिटर.
अहो पण मी आता बाटलीच आणली नाही का, आता कशाच येणार तुम्ही?
माझ्याकडे उतराव मी दिली एक जणाला आता.
आता तुम्हाला पण जमतोय.
<laughs> तुझा पडलाय देव.
आमच्या गुरु येते.
गॅस शूटिंग मध्ये आपल्या पण.
होय.
हा मला लय दिवस काम केलं तुझ्या.
त्याला म्हणलं राव कागदाची गाडी आपल्यापाशी, पेट्रोल तुम्हाला घ्यायची का नाही? मग म्हणतो मला नाही घ्यायची. हा, त्या दिवशी फोन.
चिलापी मासे घेतलेत आता एकदम पॅक करून.
नाही नाही, ते ते सगळा नर जात आहे. जेवढे तुम्हाला दिली का नाही, सगळा नर जाते. खोल पाण्यातला मासा असतो तो. एक वकल व- आणि ती बघा की तुम्ही बनवून जी रेग्युलर नेता ना त्याच्यापेक्षा चवीला भारी.
घे ना ऐश्वर्या. मछली खायची ना मछली तुला तळून तव्यामध्ये फ्राय धर.
पुढं.
आपण खाऊ हा. अगं हा रोज दे, रोज दे, रोज दे,
हो, मासाचा दिवस आहे.
रोज दे. चल चला. हे जरा घेतलं शेवटी अश्विनी माझ्याकडून रोज.
आम्ही घरी आल्यावर मस्तपैकी मासे तव्यावर तळले आणि काळी भाजी पण केली. नंतर आमचं एक नंबर जेवण झालं. बसच्या प्रवासाने आम्ही दोघे खूप दमलो होतो, त्यामुळं गप्पा न मारता तसंच झोपी गेलो.
कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला ना तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.